मिरजेत शिवतेज गणेशोत्सव मंडळाकडून साडेसहा फूट पर्यावरणपूरक फायबर गणरायाची मूर्तीची स्थापना, अकरा दिवस गरीब गरजू अनाथांना आरतीचा मान, त्यांना पंचपक्वान अन्नदानाचा अनोखा उपक्रम. मिरजेत श्री शिवतेज गणेशोत्सव मंडळाच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त पर्यावरणपूरक फायबरपासून बनवलेले गणेश मूर्तीची स्थापना करून पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याचा संदेश दिला आहे. शिवतेज गणेशोत्सव मंडळ, मंगळवार पेठ, नांदणीकर गल्ली येथे साडेसहा फुटी फायबरची गणरायाची मूर्ती स्थापन केली आहे. नशामुक्त डॉल्बीमुक्त गणेशोत्सव साजरा करण्याचा निर्णय घेऊन सलग अकरा दिवस गरीब गरजू अनाथांना गणेश आरतीचा मान देऊन त्यांचा पंचपक्वान अन्नदान करण्यात येणार आहे. आज माहेर अनाथाश्रम येथील महिला आणि थंडीपासून बचाव करण्यासाठी स्वेटर वाटप करण्यात आले. माजी नगरसेवक गणेशदादा माळी, सामाजिक कार्यकर्ते बाबासाहेब आळतेकर, शिवतेज गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष पदाधिकारी यांच्या हस्ते स्वेटर आणि अन्नदान वाटप करण्यात आले. प्लास्टरपासून तयार केलेल्या गणेश मूर्ती नदी, नाले, तलाव, ओढे या ठिकाणी विसर्जन केल्याने नैसर्गिक झरे बंद पडून पर्यावरणाचा ऱ्हास होतो आहे. ही पर्यावरणाचा ऱ्हास रोखण्यासाठी शिवतेज गणेशोत्सव मंडळाने फायबर गणेश मूर्तीची स्थापना केलेली आहे. ही मूर्ती विसर्जन न करता वर्षानुवर्ष जतन केली जाणार आहे. ही माहिती मंडळाचे पदाधिकारी शुभम पाटील यांनी दिली आहे.
गेली पंचवीस वर्ष झाली मिरजेमध्ये मंगळवार पेठेमध्ये आमचं हे मंडळ पंचवीस वर्षापासून आम्ही या ठिकाणी गणेशोत्सव साजरा करतोय आणि त्याच ऊर्जेने त्याच स्फूर्तीने आम्ही दरवर्षी आम्ही निरनिराळे उपक्रम साजरे मंडळाच्या वतीने करत असतोय. तर यावर्षी आमचा संपर्क माहेर या संस्थेशी झाला आणि ज्यावेळेस त्यांच्याशी आमचा संपर्क झाला त्यावेळेस आमच्या अशी गोष्ट निदर्शनास आली की येणारा हिवाळ्याचा सीझन असल्यामुळं त्यांना तिथल्या काही महिलांना तिथल्या व्यवस्थेसाठी आम्ही आमच्याकडून स्वेटर द्यायची व्यवस्था आमच्याकडून करायचं ठरवलं आणि त्या पद्धतीने आम्ही आज या सगळ्या महिलांना आमच्या मंडळामार्फत स्वेटर सुद्धा दिले आणि त्या लोकांना इथं बोलवून आरतीचा मान सुद्धा आम्ही द्यायचा आमच्याकडून आम्ही प्रयत्न केला आणि एक विधायक कार्य आमच्याकडून व्हावं अशी आम्ही श्रींच्या चरणी नेहमीच प्रार्थना करतोय आणि त्यांना आज आमच्या मंडळाच्या माध्यमातून एक फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आम्ही एक पंचपक्वान आमच्या पद्धतीने जसं जमेल त्या पद्धतीने आम्ही त्यांना द्यायची व्यवस्था आज या ठिकाणी केलेली आहे. तर माझं असं आवाहन आहे आमच्या मिरजकर वासियांसाठी, सर्व गणेश मंडळांसाठी की आम्ही ही सुरुवात केलेली आहे, तुम्ही सगळ्यांनी सुरुवात करावी. मिरजेमध्ये डॉल्बी मुक्त गणेशोत्सव हा आता एक ट्रेंड आम्ही चालू केलेला आहे, आम्ही सुद्धा केलेला आहे, इतरांनी करावं असं मी इतर सर्व मंडळांना आवाहन करतो. आम्ही ही जी मूर्ती मंडळाची बनवलेली आहे ती इको फ्रेंडली श्री गणेश आमच्या मंडळाचा आहे. या प्रदूषण विरहित मूर्ती आम्ही बनवलेली आहे. फायबर पासून ही गणपतीची मूर्ती श्रींची आम्ही बनवलेली आहे. आमच्या मंडळाचं नाव श्री शिवतेज मित्र मंडळ मिरज. दोन हजार एक साली या मंडळाची स्थापना झालेली आहे. आज मंडळाला आमच्या पंचवीस वर्ष पूर्ण झाले.
Bureau report, S B N Marathi, Miraj.